हॅलो फ्रेंड्स, मी आहे प्रियांका. माझ्या ब्लॉगवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. सो आजचा स्पेशल व्हिडिओ आहे विहानसाठी. विहानसाठी आज आम्ही सायकल घेतलेली आहे, म्हणजे त्याच्या मम्माने त्याला गिफ्ट केली आहे सायकल. सो कधीपासून त्याला सायकल हवी होती. ऑलरेडी त्याच्या 3 सायकल झालेली आहे, ही चौथी सायकल असेल बहुतेक. सो विहानची एक्साइटमेंट बघा <laughs> आणि खूप खुश आहे तो. फायनली त्याला सायकल घेतली. सायकल तो इतका एक्सायटेड होता की तो ऑटोमध्ये स्वतः घरी घेऊन जायला रेडी होता. पण त्याचे पप्पा मग नंतर ओरडले, म्हणाले तो कसा नेणार आहे, सो मी घेऊन जातो, तुम्ही नंतर बाईकने या. सो मग आम्ही विहानची सायकल पुढे पाठवली. आम्हाला थोडं पेट्रोल वगैरे भरायचं होतं. मग ॲज युजल आपल्याकडे काही नवीन वस्तू आली, मग ती छोटी असू दे किंवा मोठी असू दे, आपल्याकडे पद्धत आहे की तिची पूजा केलीच पाहिजे. सो हार वगैरे घेऊन जायचा होता. फर्स्ट आम्ही आलो पेट्रोल पंपवरती, पेट्रोल भरलं, थोडंसं त्याने शूट केलं. पेट्रोल पंपच्या इथे आल्यावरती आमचं पूर्ण रस्त्यामध्ये हेच बोलणं चाललेलं की मम्मा सायकल घेतली फायनली आणि खुश आहे खूप, thank you, असं तसं मस्कावाणी त्याची चालली होती. सो फायनली पेट्रोल वगैरे भरलं. मग त्याच्यानंतर आम्ही निघालो रिजन्सीला, म्हणजे जिथे आम्ही राहतो तिथे. अनंतममध्ये एंट्री केली, तिथे पण त्याचं चाललं होतं. सो हा व्हिडिओ तुम्ही ऐका, विहानचं काय माझ्याबरोबर बोलणं चाललं
मग सायकल घेऊन आला ना? आता मला पार्टी पाहिजे. देणार ना?
तू पार्टी दे.
की मी त्याला म्हटलं होतं मला तू आता पार्टी द्यायची.
मी तर तुला सायकल दिली घेऊन, मी माझं प्रॉमिस पूर्ण केलं.
सो ऐका तुम्ही त्याचं काय म्हणतोय तो.
तू मला आता पार्टी द्यायची. काय देणार पार्टी?
पैसे दे तू. तू पैसे दे, मी तुला पार्टी देतो.
अच्छा, एव्हरी टाइम मम्माच देणार. मम्मासाठी तू काहीतरी कर.
कसं ग?
कसं म्हणजे बघ. चाल, एक आहे पकड.
सो मग पुढे आल्यावरती हार घेतला.
फ्रेंड्स, आम्ही आता आलो हार घ्यायला माझ्या नवीन सायकलला.
त्याच्यामध्ये पण त्याची चॉईस होती की मम्मा हा नको तो नको, थोडीफार
हे बघा,
एवढेच आहेत.
बार्गेनिंग केली आणि मग हार घेतला फायनली.
आणि हा
पण तरी पण त्याचं असं होतं की हा नाही मला आवडला, ह्याचे फ्लावर असे त्याचे. म्हटलं तू शांत बस, सगळंच तुझ्या मनासारखं प्रत्येक गोष्ट नाही होणार आहे.
हे बघा, हे RK बाजार आहे आणि इकडे.
सो हार वगैरे घेतला. म्हटलं आता घरी गेल्यावरती पूजा वगैरे करायची आहे.
हा कितीला आहे?
आणि एकदम तो खुश होता. मग त्याची काही आज काही बोलायलाच नको होतं त्याचं, की काय त्याला सायकल म्हणजे त्याचं जीव की प्राण आहे.
एकच राहिलाय का हा?
सो मग त्याच्यानंतर आम्ही पोचलो खालती, म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या खालती आलो.
तिथे टाक, त्या ह्याच्यात टाक,
सो तिथे हा जो डॉगी आहे हा विहानला कधी बघितलं किंवा मला पाहिलं त्याने की मी येते घरी.
तुकडे करून टाक ना.
हे बघा आमचं हे सेकंड फ्लोअरवरचं घर. सो तो लगेच पळत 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 येतो पाठीमागे गाडीच्या. त्याला माहिती असतं की काही ना काहीतरी खायला देणार. मग वरून मग दिनेशला सांगितलं की विहानच्या पप्पांना की चपातीचं आहे तर ते टाक तू खालती, त्याला देऊ आपण. मग त्याला चपातीचे तुकडे वगैरे करून दिले, त्याने ते खाल्लं. मग आम्ही लिफ्टमध्ये आलो आणि विहानची एक्साइटमेंट बघा, विहान पळत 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 सायकलसाठी. पण मग तो म्हणाला बघ ना मम्मा सायकल बाहेरच ठेवली, घरी पण नाही घेतली. मग म्हटलं ठीक आहे, it's okay. मग घरी घेऊन गेलो, त्याची पूजा केली, स्वस्तिक काढलं, हार त्याला लावला, हळद कुंकू वगैरे जशी आपण पूजा करतो तशी पूजा केली. आणि खूप छान तो हॅपी होता. फोटोज वगैरे काढले.
थोडंसं मग त्याने राईड केली, म्हणजे बाहेरच पॅसेजमध्ये त्याने चालवली सायकल. खूप खुश होता विहान आणि छान गेला आजचा दिवस. सो तुम्ही माझे ब्लॉग्स बघत असाल, माझे व्हिडिओज बघत असाल, तुम्हाला कसे वाटत असतील किंवा आणखीन काय तुम्हाला नवीन बघायला आवडेल, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सो हा माझा आजचा खूप सुंदर छान दिवस गेला विहानसोबत. फायनली विहानला सायकल सायकल चाललं होतं किती दिवसापासून, फायनली घेतली. ही त्याची थर्ड किंवा फोर्थ सायकल असेल, बट ठीक आहे, वेकेशन चालू आहे. मग माझे पण त्याने काही फोटो काढले. त्याला बोली, चल आता पॅसेजमध्ये एक तुला राऊंड मारून दाखवू.
हॅपी.
आणि खूप छान दिवस गेला त्याच्याबरोबर.
चल, जा राऊंड मार बेटा.
माझे ब्लॉग्स तुम्ही नक्की पहा, व्हिडिओज पहा आणि कमेंट करा तुम्हाला कसे वाटले. सो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you, bye bye.